बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव, अवघ्या मुंबईला हादरवून सोडणारा काळा दिवस. Fishermen's colony Mahim, Zaveri Bazaar, Plaza cinema, Katha Bazaar, Air India building, hotel Juhu, hotel Sea Rock, Sahara airport, Mumbai stock exchange, Mandvi corporation bank, passport office अशा महत्त्वाच्या ठिकाणी झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामुळं अक्षरशः mumbai हादरली. जवळपास अडीचशे ते तीनशे लोकांनी या आतंकवादी हल्ल्यात त्यांचे प्राण गमावले. सातशे जण यात जखमी झाले. काही माध्यमांनी तर जखमींचा आकडा जवळपास चौदाशे असल्याचं सुद्धा म्हटलं होतं. हा हल्ला मुंबईसाठी फार मोठा धक्का ठरला. हल्ल्याच्या आदल्याच दिवशी सगळ्या पोलीस इन्स्पेक्टर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तत्कालीन मुख्यमंत्री sharad pawar यांनी एक मीटिंग घेतली होती. या पार्श्वभूमीवर हा हल्ला अधिकच धक्कादायक आणि गंभीर ठरला होता. पण याहूनही अधिक गंभीर बाब हल्ल्यानंतर घडली होती. तत्कालीन मुख्यमंत्री sharad pawar यांनी या बॉम्ब हल्ल्यानंतर तेरा जागांवर बॉम्ब blast झाला असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र प्रत्यक्षात केवळ बारा ठिकाणी हे बॉम्ब हल्ले झाल्याचं त्यानंतर समोर आलं. sharad pawar यांनी खोटं का सांगितलं? बारा ठिकाणी बॉम्ब हल्ले झाले असताना प्रत्यक्ष राज्याचा मुख्यमंत्री मात्र खोटं का सांगतो हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. याचं कारणही तसंच होतं. मुंबईतील बारा महत्त्वाच्या ठिकाणी झालेले हे हल्ले मुख्यत्वे हिंदू बहुल भागात झाले होते. हे कळल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री sharad pawar यांनी हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जातं. कुठलीही सामाजिक तेढ निर्माण होऊ नये आणि विशिष्ट समाजाला लक्ष्य केलं जात आहे अशी भावना निर्माण होऊन समाजात आणखी अशांतता पसरू नये हा त्यांचा उद्देश होता. म्हणूनच त्यांनी दूरदर्शनवर तेरा ठिकाणी बॉम्ब हल्ले झाल्याचं जाहीर केलं. या तेराव्या बॉम्ब हल्ल्याचं ठिकाण त्यावेळी मस्जिद बंदर असं सांगण्यात आलं होतं. हा मुंबईमधील मुस्लिम लोकवस्ती असलेला भाग आहे. रस्त्यांवर स्कूटर, कार आणि हॉटेलमध्ये सुटकेसचा वापर करून बॉम्ब लावण्यात आले होते. हा मुंबईवर झालेला सर्वाधिक योजनाबद्ध पद्धतीने पार पडलेला हल्ला म्हटला जातो. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.